नमस्कार सगळ्यांना. काय चाललंय? झालं का जेवण? आज व्हिडिओज काढायला जमला नाही, खूप उशीर झाला मला. म्हटलं चला एक छोटासा एक स्मॉल video काढूया आणि तुमच्याशी शेअर करूया. तर म्हणजे माझ्या मते किंवा असं बघा तुम्हाला काय वाटतं ते, मुलींनी शिकावं, म्हणजे फक्त शिक्षणच नाही करावं तर छोटे मोठा जॉब पण केला पाहिजे. कारण कसं आपल्या पायावर उभं असलं ना कोणी नाही काय करू शकत, बरोबर. कारण आता प्रत्येक जण तर सगळं असं म्हणत नाही आपण की सगळे चांगलं बघूनच देतात मुलीचं लग्न वगैरे करताना. आता आपण बघतो समाजात खूप मोठे प्रॉब्लेम आहेत आणि काय टाळी एक हाताने वाजत नसते, बरोबर आहे का? टाळी एका हाताने वाजत नसते आणि मुलींनी छोटा मोठा जॉब केला तर त्यांनाच बेनिफिट भेटणार आहे. आणि जॉब पण करताना ना म्हणजे लग्नाच्या आधीपासूनच जॉब करायचा, म्हणजे आपला बेस जे आहे म्हणजे सर्चिंग म्हणा किंवा जे काय म्हणतात त्याला डेअरिंग, हे सगळं आपल्यामध्ये येतं. म्हणजे नाही का जॉब म्हणजे ओळखी होतात आणि जॉब सहजासहजी भेटायला पण आपल्याला म्हणजे ते टेक्निक निर्माण होतं आपल्याला. मग कसंही करा तुम्ही, दहावीवर बारावीवर कोण कोण रिसेप्शनिस्ट म्हणून करतात, डॉक्टरच्या इथं पण असतं बघा रजिस्टर वगैरे घ्यायला, लिहून घ्यायला. मग असं छोटा मोठा क कसं फायदा पडतो आणि त्यात परत आपल्या संसाराला पण उपयोग होतो. आणि मुलींची कशी सवय असते, पैसे असले तरी थोडंसं म्हणजे जपून वापरायचे, कमी म्हणजे दुसऱ्याकडून घ्यायचे किंवा नवऱ्याकडून घ्यायचे, वडिलांकडून पण घ्यायचे. नाही द्या पप्पा मला लागणार आहेत पैसे, थोडे द्या आणखी, असं म्हणायचं आणि मी साठवायचे. असंच प्रत्येक बाईची सवय असते, मुलीची पण सवय असते नाही का. आणि मग दुसरी गोष्ट कशी, समजा लग्न झालं आणि आपल्या प्रत्येक गोष्टी मागता येत नाही, म्हणजे जेव्हा आपण मॅच्युअर होतो तेव्हा आपल्याला मागव मागावंसं नाही वाटत. आणि समजा एखाद्या वेळेस आपण मागितलं आणि त्याला नकार दिला तर आपल्याला लय वाईट वाटतं. बघा तुमच्या बाबतीत पण होत असेल, नाही मला घ्यायचं होतं पण नाही नको म्हटले किंवा मला त्यांना आवड, म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारचं आपल्याला मग कसं तर वाटतं. त्यामुळे काय होतं, मग त्यामुळे आपल्या आपण मुलींनी कमवलेलं पण चांगलं आणि आपण प्रत्येक गोष्ट काय वेस्ट म्हणजे पैसे काय तर कुठं खर्च करतो म्हणजे वेस्ट नसतो घालवत, पण एक आपल्याकडचं हे असतं की मागावं लागतं, बरोबर. आता काही मुली लग्नाच्या आधी जॉब करतात आणि लग्नानंतर त्यांना थोडे दिवस फेस करावं लागतं बघा, त्यांना मुलं वगैरे झाले किंवा लवकर नाही भेटला, जॉब चेंज केला तर प्रॉब्लेम होतो. तेव्हा त्या मुलींना बघा जाणवतं की नाही मी जॉब करत असते, मला जॉब भेटला असता हातात. ही गोष्ट मागू वाटत नाही. प्रत्येक देताना देतात असं म्हणत नाही मी, देतात सगळे, पण आपल्याला कुठेतरी मनात हे व्हायला लागतं की नाही आपण काही करत नाही किंवा असं. जो माणूस कमवतो ना त्याला नंतर दुसऱ्याला मागायचं किंवा कोणी दिलेलं खर्च करायचं त्या गोष्टीचे असं हे वाटायला लागतं, म्हणजे दुःख वाटायला लागतं आतून नाही का. त्यामुळं.
मग म्हणून म्हटलं मुलींनी करा, जॉब करा, चांगलं आहे, तुम्हालाच चांगलं आहे. तुम्ही पैसे जमा करा, तुमच्या शिक्षणासाठी होतील. तुमच्या म्हणजे तुमची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नसेल तर तुमच्या आईवडिलांना लग्न करताना मदत होईल किंवा तुम्हालाही मदत होईल. आत्ता समजा तुम्ही कुठे दहा हजारावर वगैरे जॉब करत असता, पुढे तुम्हाला बारा तेरा अनुभव भेटला की भेटत जातं. आणि अनु आणि आजकालच्या ह्याच्यात शिक्षणापेक्षा अनुभव महत्वाचा आहे. मोठमोठ्या कंपन्यांमध्ये जेवढं इंजिनियर ग्रॅज्युएशन झालेला म्हणजे लोकांना येत नाही, म्हणजे तेवढं वर्करला येतं, माहिती आहे का? कारण ते वर्कर अठरा अठरा वीस वीस वर्ष लाईनवर काम करून परफेक्ट झालेले असतात. आपण पण बघा, जुनी माणसं म्हणतात बघा की आमची शाळा दुसरी म्हणजे लय भारी होती, आताची काय दहावी, असं म्हणतात. म्हणतात की तुमच्या घरात पण असं झालेलं असेल की असं म्हणतात, खूप जण म्हणतात आमच्या काळची दहावी, सॉरी आमच्या काळची चौथी पाचवी म्हणजे आम्हाला सगळं येतं. आणि येतं पण बघा, ज्यांच्या आई आता वयस्कर वगैरे आहेत तेव्हा त्यांची पाचवी सहावी मग त्यांना परफेक्ट सगळं येतं, म्हणजे ते ते शिक्षण खूप छान होतं असं म्हणतात. त्यामुळं तर म्हणून म्हटलं की मुलींनी शिकलेलं चांगलं आहे. आणि कसं असतं, जेव्हा आपण स्वतः पैसा कमवायला लागतो तेव्हा पैसा कसा खर्च करायचा हे पण एक नॉलेज होतं, बरोबर की नाही? बघा आता आपण वडिलांकडून जर घेतले शंभर रुपये किंवा दोनशे रुपये, लगेच खर्च करून टाकतो, काहीतरी खाणार काहीतरी घेणार, खर्च वाया म्हणजे काहीच वाटत नाही तेव्हा. पण जेव्हा आपण स्वतः कमवतो ना तेव्हा वाटतं नको बाई, इथं तर चालत जायचंय, आपण रिक्षा नको करायला, पाच मिनिटात येते चालत, कशाला दहा रुपये सुद्धा पोरी घालवत नाहीत, बरोबर की नाही? आणि मग लग्नाच्या आधी किंवा जॉबच्या आधी जेव्हा आपण कॉलेजला वगैरे जातो आणि आई वडील काळजीपोटी म्हणत असतात की घे हे पैसे, रिक्षाने ये, चालत नको ये जा, तेव्हा आपल्याला काय वाटत नाही, आपण हा फास्ट लगेच रिक्षा केली की हा घरी लगेच पाच मिनिटात. म्हणजे जेव्हा आपण स्वतः कमवायला लागतो ना तेव्हा त्याची एक वेगळंच असतं म्हणजे आनंद. आणि सगळं हे मी म्हणत नाही, निगेटिव्ह सांगत नाही तुम्हाला, एक तुमच्याशी डिस्कस करते, तुमच्याशी म्हणजे गप्पा मारते. ते यातनं असं नका समजू की हे निगेटिव्ह आहे. सगळ्या गोष्टींनी जर विचार केला तर चांगलं आहे ना. आणि मुलींनी जॉब केला, दोघांचं समजा याला पंधरा हजार, आजकालच्या जगात कसं आता शिक्षण खूप महाग झाले, फारसं तेवढं सगळेच नाहीत शिकत, म्हणजे थोडंफार शिकतात आणि कुठंतरी सिटीत तर तसंच करतात बघा, पार्ट टाइम वगैरे जॉब करतात. त्याच ठिकाणी समजा मुली मुलीला दहा बारा हजार रुपये पगार आणि मुलाला पंधरा सोळा तीस हजार येतात की तुमच्या घरात येतात की नाही? मग तीस हजारामध्ये समजा तुमचे पाच हजार रुपये रूम भाडं असेल दोघांचं मिळून, तुमच्या दोघांना किराणा आणि बाकीचं सगळं मिळून समजा तुमचं पंधरा हजार गेले, एकाचा पगार गेला, बरोबर की? एकाचा पगार गेला तर एकाचा पगार सहज राहतो की नाही? एकाचा जरी राहिला नाही तर त्यातले दहा हजार महिन्याला राहतात की नाही? असे दहा हजार जर महिन्याला आपण सेव्हिंग केली तर वर्षाचे किती झाले? एक लाख वीस हजार झाले. मग एक लाख वीस हजार तर तीन वर्षात तुमची जवळपास साडेतीन लाख रुपये सहज जमा होतील होतील की नाही. त्यामुळं कुठलंही लॉजिकनी केलं ना की होतं, खूप सारं होतं. त्यामुळं थोडा बारीक विचार करायचा आहे की नाही. चला म्हटलं असंच काढला video. बघा video कसा वाटला, कशा वाटल्या आपल्या गप्पा आणि जे मी बोलते त्यात वाटतंय का खरेपणा, वाटतो का विचार की बाबा हा आहे खरं आहे. ठीक आहे, तर video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला तर मग नेक्स्ट video मध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.